अ, या ठिकाणी काल जो Pandharpur व परिसरात जोरदार म- पावसाचा आणि जोरात वारे वाहिल्यामुळे बरेच अ, द्राक्षे जे असतील, त्या आपले डाळिंब असेल, अ, केळीच्या बागा असतील, आंब्याच्या बागा असतील, तसेच ऊस पीक असेल, याचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले असून या ठिकाणी हात हातातोंडाला आलेली पिकं पूर्ण या पावसाने आणि वाऱ्याने जमीनदोस्त झालेली आहेत. तरी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील यांनी त्वरित पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना अनुदान द्यावे, नाहीतर शेतकऱ्यांचे पूर्ण हातातोंडाला आलेलं सगळं संपल्यामुळे शेतकरी जमीनदोस्त होणार आहे. तरी याचे पंचनामे त्वरित करून तात्काळ जास्तीत जास्त प्र प्रमाणात अ, पंचनामे करायला लावून लगेच तातडीने शासनाने अनुदान द्यावे असे मी माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना की शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी ही विनंती आहे.
काय वारं भरपूर सुटलं होतं, लोकांचे पत्र उरले, ते बागा झोपले त्या सगळ्या, डाळिंब तुटून पडले, ती ऊसं झोपली ती सगळी. एकतर पाणी नाही, ऊसं जळली ती, पंचनामा हो होतं सगळ्याचं.
बरं.
हां, सध्या काय नाही, सगळी फळबागा वाऱ्यामुळं असं वाऱ्याचे फाटं घासून तुटून पडले, सगळं झाडं मोडले ती या.
आता सध्याची काय परिस्थिती आहे? बरं.
हां, त्यामुळं पंचनामा लवकरात लवकर करावं.
कोण आलं का पाहणी करायला?
अजूनही तर काही कोण आलं नाही. तलाठी भाऊसाहेब आले, चालू आहे गावात करा, इकडे खालच्या भागात अजून काही पोचलेली नाही.
बरं.
हां, आमची मागणी पंचनामा करून शेतकऱ्याला याचा स मोबदला मिळावा.
विद्यमान आजी. मोबदला मिळावा.
हां, फळबागाचा ही मोबदला मिळावा ह्याचा काही तर.
आता जमिनीची काय परिस्थिती आहे?
जमिनीची काय अडचण नाही, पाणी नसल्यामुळं हाही थोडं थोडं पाणी आणलं तर ही बी भुईसपाट झालं या वाऱ्यामुळं आणि पावसामुळं सगळं.
बरं.
हां, पाक स फ पडले ती खाली फाटं वाऱ्यानं मोडले तर काय बाय सगळं असं रेगा पडून फळं आता नसाय चालू झाली ती.
आता तोंडाची आलेली फळं सगळे. मग आता काय आ- आता कसं मग?
शासनानं काहीतरी मदत शेतकऱ्याला अनुदानाची करावा.
तरच काय?
हां, नाहीतर काहीच हातात राहत नाही.